विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या News 1 Maharashtra चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे शिक्षण महर्षी व रस्ते महर्षी म्हणून सुप्रसिद्ध असलेले लोकप्रिय असे आमदार भीमराव धोंडे यांचे शिरूर तालुक्यातील लाडके कार्यकर्ते पांगरीचे सरपंच भागवतराव वारे यांना ओळखलं जातं. आमदार भीमराव धोंडे यांचे अत्यंत विश्वासू म्हणून प्रसिद्ध असलेले युवा सरपंच भागवतराव वारे यांच्या कार्यावर प्रकाश टाकणारी विशेष अशी मुलाखत आम्ही आज प्रसारित करत आहोत.
आपण पाहत आहात News 1 Maharashtra चॅनल. मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. गाव वार्ता या विशेष कार्यक्रमात आता आम्ही आहोत शिरूर तालुक्यातील पांगरी या गावामध्ये. या गावचे अगदी एक कार्यसम्राट सरपंच भागवत सोपान वारे हे आपल्यासमोर आहेत. या पांगरी गावामध्ये या व्यक्तिमत्वाने, या आदर्श सरपंचाने नेमकं काय केलेलं आहे, कशा पद्धतीने त्यांनी गावचा पूर्णपणे चेहरा मोहरा बदलला आहे, या सर्व गोष्टीचा वृत्तांत जाणून घेण्यासाठी आमची टीम पांगरी या गावात दाखल झाली आहे. भागवतजी, गाव वार्ता या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. मुळामध्ये तुमची एक जी पार्श्वभूमी आहे ती अगदी शेतकरी कुटुंब आहे. मग तुम्हाला राजकारणाचं जे आकर्षण आहे ते कशा पद्धतीने अगदी वाटलं की मला राजकारणात यावं, नेमकं काय कारण ठरलं की तुम्ही राजकारणामध्ये आलात?
मी शेतकरी कुटुंबामधला असल्यामुळे प्रथमतः अतिशय गरीब परिस्थितीमधून ह्या ठिकाणी लोकांची समाजसेवा, गोरगरीब लोकांना मदत करण्यासाठी यासाठी खरं तर मी राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि गोरगरीब कष्टकरी लोकांच्या मदतीला धावून जाणे हे माझं कर्तव्य समजतो. आयुष्यभर ही समाजसेवा करण्याचं मी व्रत स्वीकारलेलं आहे.
म्हणजे बालपणीची तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी कशा पद्धतीची होती?
बालपणीची कौटुंबिक परिस्थिती अतिशय हलाखीची होती. ज्यावेळेस मी प्राथमिक शिक्षण घेत होतो त्यावेळेस मला एक साधी अंडरपॅन्टसुद्धा नव्हती, एक हाफ पॅन्ट आणि त्याच्यावरती पाठीमागून एक जुन्या पद्धतीने असं म्हटलं जातं त्याला ठेगळ जोडलेलं आहे, ते पण मशीनवर न लावता एका सुईने शिवून ते पाठीमागं लावलेलं. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये आईवडील शेतकरी मोलमजूर करून त्या ठिकाणी शिकवत होते आणि कसं तरी शिक्षण पूर्ण करावं म्हणून आईवडिलांची खूप तळमळीची इच्छा असल्यामुळं मी ते काम करण्याचा प्रयत्न करत होतो.
पाहिलं आपण की या पांगरी या गावामध्ये भागवतजी वारे यांचं बालपण कशा पद्धतीने गेलं आहे. अत्यंत हालाकीची परिस्थिती होती. मोठ्या जिद्दीने, चिकाटीने या व्यक्तीनं अनेक संकटावर लिलया मात केली आहे. कदाचित शिक्षणाने त्यांच्याकडे एक गोष्ट आली आहे, तो म्हणजे संयम. अगदी कोणी कितीही टीका जरी केली तर ते संयमाने घेतात आणि ते सांगतायत की आपण आपलं काम केलं पाहिजे.
बालपणीच्या अनेक आठवणी आहेत, तर तुमच्या मनामध्ये तशा अनेक आठवणी आहेत, पण या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना आपण नेमक्या कोणत्या आठवणी सांगू इच्छितात?
बालपणी मला एक सहलीला जाण्यासाठी एक प्राथमिक शाळेमधून सहल निघणार होती आणि सहल निघण्यासाठी माझ्याकडे फीस भरण्यासाठी पैसे नव्हते आणि पैसे नसल्याच्यामुळं एक आमच्याकडं बाबाची घाटी म्हणून तिथं कामासाठी गेलो होतो. तिथं कामाला गेल्याच्या नंतर कुणीही त्या कामामध्ये मला मी लहान असल्यामुळे मला घेत नव्हतं आणि परंतु मी एकटा आणि आणखी एक रुक्मिण म्हणून एक नावाची आमची एक भगिनी होती, आम्ही दोघांनी ज्यावेळेस काम केलं त्यावेळेस माझ्या हाताला 9 फोड आले होते आणि 9 रुपये रोज पडला होता. ही माझ्या जीवनातली आयुष्यभर असणारी ही आठवण आहे आणि आयुष्यभर मी विसरू शकत नाही.
पाहिले आपण की संघर्ष केल्याशिवाय कुठल्याही गोष्टी आपल्याला प्राप्त होत नाहीत. भागवतजी सोपान वारे या व्यक्तीने पहिल्यापासून संघर्ष केला आहे. वारे साहेब, तुम्ही आयुष्यामध्ये भरारी कशा पद्धतीने घेतली, म्हणजे तुम्हाला यश कशा पद्धतीने संपादन करता आलं?
मी आयुष्यामध्ये कोणतंही काम करत असताना मला अपयश आलं तर मी कधीच खचून गेलेलो नाही, कारण की अपयश ही यशाची पायरी असते. म्हणून प्रत्येक काम करत असताना आपण समाजाचं कुणीतरी देणं लागतो. आपल्याला लोक समाजामध्ये आपण काम करू नये किंवा कुणीतरी राजकारणामध्ये चालू असतं, परंतु एखाद्याने आपलं वाईट केलं, आपल्याविषयी वाईट बोललं तर कधी आयुष्यात मी त्यांच्याविषयी वाईट बोललेलो नाही आणि वाईट मनात येत नाही. आपण आपल्या आईवडिलांनी जे संस्कार केलेले आहेत, आपल्या नेत्यांनी जे संस्कार केलेले आहेत, त्या पद्धतीने आपण समाजाचं देणं लागतो म्हणून समाजसेवेचं व्रत त्या ठिकाणी आपण चालू ठेवलेलं आहे.
पाहिले आपण की या ठिकाणी कशा पद्धतीने सामाजिक सेवेचं किंवा कार्याचं त्यांचं व्रत आहे, एक आदर्शवाद या व्यक्तीने जपलेला आहे. मला विचारायचं आणखी एक भागवत सोपान वारे असं म्हटल्यानंतर एक आदर्श शिक्षक, एक आदर्श सरपंच, एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे लोक बघतात, तर हा आदर्शवाद आपण कशा पद्धतीने जपला?
समाजामध्ये जीवन जगत असताना आपल्याला हे राजकारणात तरी कुणीतरी चांगलं कुणीतरी वाईट म्हणत असतं, परंतु हे करत असताना हे आदर्शवाद म्हणण्यापेक्षा आपण आपलं कर्तव्य करत राहिलो. आपल्याला आदर्श किंवा चांगलं म्हणण्यासाठी काम करायचं नसतं, तर आपल्याला जे काय आपण समाजाला देणं लागतो ते करत राहावं आणि ते करण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी अडचणी आल्या, अनेक ठिकाणी वेळ कधी वाईट प्रसंग आले, परंतु त्याला कसल्याही प्रकारचं न डगमगता मी ते कर्तव्य माझं पार पाडित राहिलो आहे.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भागवत वारेंच्या माध्यमातून या पांगरी गावामध्ये विकासाची वारे कशा पद्धतीने वाहत आहेत, कशा पद्धतीने आपण या गावामध्ये काम करत आहात, काय नेमका आपण विकास केलेला आहे तो आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावा.
आज जर विचार केला आज 2 वस्त्यांना एक पाणी पुरवठ्याची आता योजना त्या ठिकाणी चालू केलेली आहे. त्याचप्रमाणे एक मुख्यमंत्री पेयजल आणि राष्ट्रीय पेयजल या दोन्ही आराखड्यामध्ये पांगरी गाव आलेलं आहे. ते लवकरच प्रस्तावित त्या ठिकाणी कामात त्या ठिकाणी त्याचं टेंडर वगैरे मोजणी होईल. तसंच दलित वस्तीसाठी आज जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जर पाहिलं तर अतिशय प्रकाश, ज्याप्रमाणे एखाद्या स्टेडियमवर प्रकाश असतो अशा प्रकारचं ती लाईटिंग झालेली आहे. गावात आतापर्यंत छोटाले CFL bulb असायचे, प्रत्येक पोलवर LED focus त्या ठिकाणी टाकलेले आहेत. वस्त्यांना आता काही ठिकाणी पेविंग ब्लॉकचे रस्ते करणार आहोत आपण, काही मंजूर केले आहेत, काही सिमेंट नाल्या करणार आहोत. आताच एक दलित वस्तीचा सिमेंट रस्ता, 2 सिमेंट रस्ते अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे तुम्ही आता पाहतालच आणि पाहितले असतील. मग अशा प्रकारचं अनेक गोरगरीब जनतेसाठी आणखी एक इच्छा आहे की माझ्या गावातला तरुण वर्ग काहीतरी मी सुद्धा त्यांचं देणं लागतो, म्हणून मी एक हे आचारसंहिता संपल्यानंतर त्यांच्यासाठी शैक्षणिक व्यायामाचे साहित्य आणि लवकरच त्या ठिकाणी एक अभ्यासिका सुरू करण्याचा माझा मानस आहे.
दुष्काळावर आपण कशा पद्धतीने मात केली आहे?
आज जर दुष्काळाचा विचार केला तर आता एक छावणी सुरू केलेली आहे, कारण की जर छावणी सुरू नाही केली तर माझ्या गावातील हा शेतकरी बांधव याला त्या जनावरांसाठी चारा आणण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, ते चारा जनावर विकण्याची पाळी येऊ नये म्हणून मी प्रत्यक्षात इथे एक चारा छावणी चालू केलेली आहे आणि पाण्याची व्यवस्थाही तशाच प्रकारची केली आहे. आज जर विचार केला तर पाण्याची आमच्या तालुक्यामध्ये अतिशय भयंकर अशा प्रकारची पाणी टंचाई आहे, परंतु त्याच्यावर मात करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
पाहिले आपण की समस्या गंभीर आहे, दुष्काळाचं पूर्णपणे सावट आहे, परंतु अशाही परिस्थितीमध्ये या पांगरी गावचे अगदी एक कार्यसम्राट, एक काम करणारे असे सरपंच भागवत सोपान वारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी चारा छावणी असेल किंवा अगदी पाणी प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे, अगदी अनेक गोष्टीवरती त्यांचं वैयक्तिक लक्ष आहे आणि स्वतः ते एक शिक्षक असल्यामुळे त्यांचं जे काही प्रेम आहे, गावातील शाळा असेल किंवा गावातील कुठली समस्या असेल ती सोडवण्यासाठी ते अगदी प्रयत्न करतात. मला आणखी तुम्हाला पुढच्या मुद्द्यावर विचारायचं आहे, भागवतजी, या ठिकाणी आज तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळालं आहे, राजकारण असेल, समाजकारण असेल किंवा वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळ्या लोकांचा. तर अशा या आयुष्यामध्ये प्रवास करत असताना या ज्या ठिकाणी आज तुम्ही उभे आहात यशाच्या शिखरावर, परंतु तुमचे वडील सोपान वारे हे आज नाही आहेत, काय खंत वाटते का?
आज ही नक्कीच खंत वाटते, कारण की प्रत्येक मुलाला किंवा प्रत्येक वडिलांना आपल्या मुलाचं काहीतरी कर्तव्य पाहण्याची इच्छा असते. आज माझे वडील त्या ठिकाणी त्यांचं निधन होऊन 2 वर्ष झालं, ते नाही त्याचं अतिशय मला दुःख वाटतं, कारण की माझ्या शिक्षणासाठी त्यांनी एक 12-13 गुंठे जमीन विकली आणि मी काहीतरी आयुष्यामध्ये आपल्या मुलांनी काहीतरी झालं पाहिजे म्हणून त्यांनी त्या जमीन विकलेली होती. आज मला त्याची खंत वाटते, कारण की मी आज सरपंच झाल्यावर त्यांनी पाहिल्यानंतर त्यांना अतिशय आनंद झाला असता. सामाजिक काम करत असताना, ही छावणी करत असताना, तालुक्यामध्ये समाजकार्य करत असताना, जिल्ह्याच्या ठिकाणी काम करत असताना हे जर त्यांनी पाहिलं असतं तर त्यांचा ऊर भरून आला असता.
वडिलांची नेमकी काय शिकवण होती की जेणेकरून तुम्हाला एक चांगली व्यक्ती बनता आली?
वडिलांनी एकच सांगितलं होतं, त्यांना खोटं बोलणं आवडत नव्हतं. मी एकच वेळेस खोटं बोललो होतो तर त्यांनी खूप अशा प्रकारे शिक्षा केली, ती मारलं होतं. तेव्हापासून मी आयुष्यात एकच ठरवलं की काही झालं तरी लबाड बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. जे असेल
पण जग तर लबाडाचं आहे, मग अशा वेळी काय त्रास होतो का?
काय असतं जीवनामध्ये, आपण चालू असताना, जीवन जगत असताना लबाड तर लोक असतात, मग एक काही लबाड लोकांमुळं आपण लबाड होणं ते योग्य नाही, हे त्यांनी मला शिकवण दिलेली.
पाहिले आपण की माणूस आयुष्यामध्ये यश तेव्हा संपादन करतो जेव्हा आई वडील त्या व्यक्तीसाठी चांगले असतात, कारण आई वडील हे दुसरे देव असतात. आणि निश्चितपणे भागवत सोपान वारे या व्यक्तीला त्यांचे आई वडील चांगले भेटले. आज वडील नाही आहेत, खंत वाटते, परंतु वडिलांची शिकवण, वडिलांचे शब्द, वडिलांचं मार्गदर्शन आजही ते विसरलेले नाही आहेत. ते सांगतायत की वडिलांनी जे आखून दिलेली जी वाट होती त्या वाटेने मी चालतोय आणि निश्चितपणे वडील असते तर अगदी अभिमान, गर्व वाटला असता. शेवटचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी आष्टी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांचे आपण अगदी PA आहात, त्यांच्याबरोबर काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतायत, तर साहेबांच्या कार्याबद्दल, नेतृत्वाबद्दल आपण दोन शब्द व्यक्त करावेत.
आदरणीय आमचे नेते भीमरावजी धोंडे साहेब यांच्याविषयी जर बोलायचं झालं तर माझ्याकडे ते शब्दच पुरणार नाहीत, कारण की अशा प्रकारचा मोठ्या दिलाचा राजा आहे हो. आष्टी ते दिल्ली पायी मोर्चा, आष्टी ते मुंबई, आष्टी ते बीड असे चांगल्या प्रकारचे त्यांनी अनेक मोर्चे काढलेले आहेत. दिल्लीचा पायी मोर्चा काढून शेतकरी बांधवांची गेलेली लष्करातली जमीन ही त्यांच्या ताब्यातली परत मिळवण्याचं काम हे आदरणीय धोंडे साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यावेळेस तिथं त्यांना मदत दिल्ली ह्या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना मदत करून यांनी ती प्रश्न मार्गी लावलेला आहे. आणि आज जर विचार केला तर आष्टी मतदारसंघात तुम्ही अनेक रस्ते जर पाहितले, इथून मागे 30-40 वर्षामध्ये रस्ते झालेले नाहीत, अशा प्रकारचे रस्ते त्यांनी काम केलेलं आहे. जिथं जाताल तिथं रस्ते, आज जर CMJSYचे असतील, CRFचे रस्ते असतील, BNCचे असतील, MDR असतील, अशा प्रकारचे वेगवेगळे रस्ते म्हणून त्यांना असं लोकांनी म्हटलंय, त्यांना शिक्षण महर्षी म्हटलं जातं, पण मध्ये मध्ये लोकांनी रस्ते महर्षी स्वतः आदरणीय पालकमंत्री आणि खासदार प्रीतमताईने सुद्धा भाषणामध्ये रस्ते महर्षी अशा प्रकारचा आदरणीय धोंडे साहेबांचा उल्लेख केलेला आहे. हे सांगायचा मला अभिमान वाटतो.
पाहिले आपण की विद्यमान आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या ठिकाणी भागवत सोपान वारे हे कार्य करत आहेत आणि निश्चितपणे शिरूर तालुक्यातील पांगरी ही त्यांची ग्रामपंचायत आहे, स्वतः ते सरपंच आहेत आणि गावचं कसं भलं होईल, गाव कसा आदर्श होईल, एक मॉडेल विलेज आपल्याला कसा बनवता येईल यासाठी भागवतजी वारे यांचे प्रयत्न आहेत. परत एकदा या ठिकाणी पांगरी गावचे युवा सरपंच, एक आदर्श सरपंच भागवत सोपान वारे यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्व टीमच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. News 1 Maharashtra channel, Pangri, तालुका शिरूर, रामदास तपशे आणि श्रीमंत खांडेकरसह संतोष रोकडे.
धन्यवाद.
महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा न्यूज वन महाराष्ट्र.